नमस्कार, jaysingpur nagari news मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
आज मकर संक्रांतीच्या निमित्ताने आपल्या परिवारासह आमच्या शाळेमध्ये उपस्थित झालेले दैनिक जयसिंगपूर नगरीचे संपादक मेहमूद सय्यद यांचं सर्वप्रथम आमच्या स्कूलकडून स्वागत आणि मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सर आमच्याकडे तिळगुळाचं वाण घेऊन आलेले आहेत. ते दरवर्षी प्रमाणे यावर्षीही त्यांनी मकर संक्रांतीचे वाण म्हणून आम्हाला तिळगुळाचे वाटप केलेले आहे. आमच्या सर्व शाळेकडून, आमच्या न्यू इंग्लिश मीडियम शाळेकडून आमच्या विद्यार्थ्यांना तसेच पालकांना व सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.